तर नमस्कार मित्रांनो, मी आहे ओंकार आणि आपण पाहत आहात Digital Kesari. आज आपण बोलणार आहोत भारतीय सिनेमाच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी नाव करून ठेवणाऱ्या, करोड चाहत्यांच्या हृदयावर अधिराज्य करणाऱ्या आपल्या स्वतःच्या देसी हिरोबद्दल, म्हणजे धर्मेंद्रजी यांच्या निधनाबद्दल. हो, हे शब्द उच्चारताना मनाला वेदना होतेच, कारण धर्मेंद्र हे फक्त एक अभिनेता नव्हते, तर ते भारतीय मर्दानगीचं प्रतीक होते. त्यांच्या जाण्याने हिंदी सिनेमातील एक पर्व जणू संपुष्टात आला आहे. धर्मेंद्र यांचा जन्म 8 डिसेंबर 1935 रोजी पंजाबमधील नसराली गावात झाला. लहानपणी शेती करणाऱ्या कुटुंबात वाढलेल्या धर्मेंद्र यांच्या घरात सिनेमा, स्टुडिओ, लाईट्स काहीच नव्हतं. पण एक मोठं स्वप्न होतं पडद्यावर चमकण्याचं, हिरो बनण्याचं. त्यांनी आपल्या वडिलांसोबत ट्रक चालवला, शेतात कष्ट केले, परंतु मनात एकच आवाज घुमत होता की एक दिवस मुंबईत जाऊ आणि संपूर्ण आयुष्य बदलून टाकू. 1958मध्ये फिल्मफेअर टॅलेंट कॉन्टेस्ट जिंकून ते मुंबईत आले आणि सुरुवात झाली एका नव्या युगाची. दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून त्यांचा प्रवास सुरू झाला, पण खरी चमक मिळाली 1960 ते 70च्या दशकात. आज आपण शोले म्हणतो तेव्हा जय वीरूपेक्षा वीरू वेगळा वाटत नाही. गब्बरच्या संवादा इतकेच वीरूचे संवाद सुद्धा लोकांच्या हृदयात कोरले गेले. "बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना" हा डायलॉग आजही मीममध्ये, व्हिडिओमध्ये, संवादामध्ये जिवंत आहे. धर्मेंद्र यांची बॉडी, त्यांचा देसी मर्दानगी, दमदार आवाज, रिअल ॲक्शन हे सगळं त्यांना सुपरस्टार बनवत होतं. पण धर्मेंद्र फक्त हे एक ॲक्शन स्टार नव्हते. अनुपमामध्ये त्यांनी दाखवलेली कोमलता, सत्यकाममधला संघर्ष, चुपके चुपकेमधील कॉमेडी आणि कुदरतमधील गंभीर अभिनय, एका व्यक्तीत इतकी विविधता क्वचित दिसते. धर्मेंद्र हे हिंदी सिनेमातील ओरिजिनल हँडसम हंक होते. त्यांच्या काळात मेकअप, VFX, भारी कॅमेरे काहीच नव्हतं. पण धर्मेंद्र यांच्या फक्त उपस्थित राहिले तरी पडदा झगमगत असे. त्यांच्या प्रेमकथा सुद्धा सिनेमासारख्या. प्रथम त्यांनी प्रकाश कौर यांच्याशी विवाह केला आणि नंतर त्यांची प्रेम कहाणी जोडली अभिनेत्री हेमा मालिनी यांच्यासोबत. धर्मेंद्र हेमा मालिनी हे जोडपं भारतीय सिनेमातील सर्वात आयकॉनिक पेयर्सपैकी एक आहे. देओल परिवारात सनी देओल, बॉबी देओल, ईशा देओल, आहान देओल सगळेच कलावंत. धर्मेंद्र यांनी आपल्या कुटुंबाला चांगल्या माणसाचे संस्कार दिले. सिनेमातील त्यांची ओळख जितकी मोठी, तितकाच त्यांच्या व्यक्तिमत्वातील साधेपणा मोठा. राजकारणात सुद्धा त्यांनी लोकांचे अपार प्रेम मिळवले. पण या सर्व यशाच्या मागे एक साधा, प्रेमळ, भावनिक आणि विनयशील मनुष्य होता.
धर्मेंद्र यांना लोक He-Man म्हणत असत, पण प्रत्यक्षात ते अतिशय कोमल हृदयाचे होते. शूटिंग दरम्यान स्पॉट बॉयपासून डायरेक्टरपर्यंत प्रत्येकाशी ते प्रेमाने बोलत. कोणाचा दिवस खराब गेला असेल तर त्याला स्वतःहून बोलून हसवणे हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच संपूर्ण इंडस्ट्री, भारतभरातील चाहते आणि परदेशातील फॅन्स दुःखात बुडालेले आहेत. मुंबईतील बांद्र्यातील त्यांच्या बंगल्यासमोर लोकांची गर्दी, लोकांचे डोळे भरून आले. एवढ्या मोठ्या स्टारला सुद्धा लोकांनी तेवढ्याच प्रेमाने निरोप दिला. धर्मेंद्र यांनी भारतीय सिनेमाला 70हून अधिक वर्ष दिली, 300पेक्षा जास्त हिट चित्रपट दिले, अगिनत हिट्स आणि त्याहून अगणित आठवणी. त्यांचे संवाद, त्यांची चाल, त्यांची शैली, त्यांची प्रेम कहाणी हे सगळं कायम लक्षात राहणार आहे. त्यांच्या जाण्याने सिनेसृष्टीत एक नीरव शांतता पसरलेली आहे. शोले टीममधून आता एक वीरू निघून गेलाय आणि कालचा काळ आज कायमचा इतिहास झालाय. पुढील पिढ्यांना जेव्हा जेव्हा भारतीय ॲक्शन हिरोविषयी सांगितलं जाईल तेव्हा धर्मेंद्रजी हे पहिलं नाव असेल. जेव्हा जबरदस्त देखणेपणा, नैसर्गिक अभिनय, दमदार उपस्थिती यांचं उदाहरण द्यावं लागेल तेव्हा धर्मेंद्र यांचंच नाव येईल. आणि जेव्हा प्रेम, विनयशीलता, मनमिळाऊपणा आणि पाय जमिनीवर ठेवून आयुष्य जगण्याचं उदाहरण द्यावं लागेल तेव्हा धर्मेंद्र यांच्या कथाकडे पाहिलं जाईल. आज आपण एक महानायक गमावला आहे, पण धर्मेंद्र हे कधीच मरत नाहीत. ते आपल्या चित्रपटामध्ये, आपल्या आठवणीमध्ये, आपल्या संस्कृतीत सदैव जिवंत राहतील. चला धर्मेंद्र यांना एक शेवटचा सलाम करूया. या व्हिडिओसाठी रिस्पेक्ट धर्मेंद्रजी असं कमेंट करा आणि त्यांची आवडती सीन किंवा संवाद नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अशीच माहितीपूर्ण, भावनिक आणि सत्य सांगणारी बातमी तुम्हाला जर पाहायची असेल तर डिजिटल केसरीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या अपडेट्ससह.